मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शिरुर तालुक्यातील पाबळ येथे मतिमंद शाळेमध्ये अनोखा रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यामध्ये पद्ममणी जैन कॉलेज पाबळ यांच्या संयुक्त विद्यमानं पाबळ येथील मतिमंद शाळा पाबळ या ठिकाणी रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय सण यामधील रक्षाबंधन या सणाला विशेष महत्त्व असतं. बहीण भावाच्या नात्यामधील ऋणानुबंध या सणामधनं अधोरेखित होत असतात. पण जे विद्यार्थी जन्मजात मतिमंद आहेत त्यांचं काय? घरापासनं दूर असलेले विद्यार्थी दुसऱ्याच्या हाती बांधलेली राखी पाहून त्यांच्याही भावना व्यक्त होत असतात. मलाही बहीण पाहिजे होती आणि ती कमी आज पद्ममणी जैन कॉलेज येथील विद्यार्थिनींनी पूर्ण केली आहे. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या श्री पद्ममणी जैन महाविद्यालय पाबळ येथील राष्ट्रीय सेवा योजना आणि विद्यार्थी कल्याण मंडळाच्या विद्यार्थिनींनी पाबळ येथील मतिमंद मुलांच्या शाळेत जाऊन तेथील विशेष मुलांना राख्या बांधल्या आहेत. तसेच त्यांच्यासाठी खाऊचं वाटप देखील केलं. महाविद्यालयाच्या वतीनं हे सर्व नियोजन करण्यात आलं होतं. मौजे येणेरे येथील श्री विकास घोगरे संचलित दिव्यांग कला विकास केंद्रामार्फत बनवलेल्या राख्या महाविद्यालयानं खरेदी करून त्या या मतिमंद भावांसाठी त्यांच्या हाती बांधून एक ऋणानुबंध निर्माण करण्यात आला. विशेष म्हणजे या मुलांना दरवर्षी या बहिणी आपल्याला राखी बांधत आहेत हे स्मरणात आहे. हा रक्षाबंधनाचा सण खरंच डोळे साठवून ठेवणारा ठरलाय. मुलांच्या प्रती असलेली निरागसता, त्यांच्यामधील असलेली भावना आणि माझी ताई, माझी बहीण आणि मला राखी तिनं बांधली हा आनंद मुलांच्या डोळ्यामध्ये दिसत होता. जी मुलं बौद्धिक सक्षम आहेत त्यांच्या आवडीनिवडी असतात, त्यांना सांगता येतं मला हे हवं, मला ते हवं. पण जी मुलं बौद्धिक अक्षम असतात, मतिमंद आहेत, त्यांना हा आनंद म्हणजे स्वर्गीय सुखाचा अनुभव असतो आणि अशी मुलं सांभाळणं तितकंच कठीण आणि आवाहन देणारं ठरतं. परंतु पाबळ मतिमंद शाळेचे आधारस्तंभ मार्गदर्शक श्री रतनलाल जाधव दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्याध्यापक श्री सिद्धेश्वर पाटील सर, प्रकल्प समन्वयक व्यवस्थापक गजानन जाधव दाजी यांच्या खंबीर नेतृत्वामुळेच तसेच येथील शिक्षक वृंद यांच्या सहकार्यामधनं या मुलांचं योग्य ते शैक्षणिक, शारीरिक आरोग्य राखलं जात आहे. इथे येणारे विद्यार्थी त्यांना या ठिकाणी मायेची ऊब मिळते. त्याचाच एक भाग म्हणून आज रक्षाबंधनाचा सण या ठिकाणी साजरा करण्यात आला. या प्रसंगी पद्ममणी जैन महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर रेहना बेग तसेच NSS कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सारिका भगत, विद्यार्थी कल्याण अधिकारी doctor Shilpa Shete, doctor Ganesh Sonawane, doctor Varsharani Khopde तसेच माजी विद्यार्थी अनिल भोसले यासह मतिमंद शाळेचे प्राचार्य श्री सिद्धेश्वर पाटील, प्रकल्प समन्वयक व्यवस्थापक श्री गजानन जाधव यांच्या समवेत शिक्षक कर्मचारी वृंद या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन मतिमंद शाळेचे उत्सव प्रमुख रेश्मा तांबोळी यांनी केलं होतं. तर या प्रसंगी आभार सोनाली कदम यांनी मानले आहेत. या प्रसंगी सोनाली कदम यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले आणि शेवटी गोड नाश्ता देऊन कार्यक्रमाची सांगता झाली आहे.
मी तेजल थोरवे, मी श्री पद्ममणी जैन महाविद्यालय पाबळ इथनं आली आहे. आम्ही ह्या मतिमंद मुलांच्या शाळेत इथून मागं पण आलेलो आहे. मागच्या वेळेस गणपती बसवला तेव्हा पण आम्ही इथं आलो होतो. आम्ही वेगवेगळे खेळ ह्या मुलांसोबत घेतले होते. ही मुलं आणि आत्ता आम्ही आलो होतो, हे आम्हाला आत्ता पण ओळखतात. म्हणजे मागच्या वेळेस आम्ही आलो होतो आणि त्यांनी तेवढी ओळख पण ठेवली आहे की हे मागच्या वेळेस आले होते, आमच्यासोबत खेळले होते. आणि आता आम्ही इथं रक्षाबंधनसाठी आलो होतो. त्यांना सगळं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज झाल्या आहेत इथं आमच्या. आणि त्यांना आम्ही म्हणजे नाही का असं ते जे बोलतात म्हणजे नाही का ते त्यांनी मागची पण हे आम्ही मागच्या वेळेस आलो होतो आणि आत्ता पण ते आले, ते त्यांना म्हणजे आठवलं होतं की ते आपल्या मागच्या वेळेस पण हे आले होते. ही तेच मुलं आहेत की हे प्रत्येक वेळेस इथं आमच्या इथं येतात, आमच्यासोबत खेळतात, बोलतात, म्हणजे नाही का असं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आमच्यासोबत घेतात. आणि
तुझा शिक्षकांचा अनुभव कसा आहे इथल्या?
आणि इथले शिक्षक म्हणजे नाही का खूप छान आहेत बोलायला, वागायला. ह्या मुलांसोबत हे शिक्षक पण चांगले वागतात, बोलतात, त्यांना चांगलं शिकवतात. एवढे हे असे मतिमंद मुलं आहेत, त्यांना शिकवणे हे सोपी गोष्ट नाही आहे, पण नाही का शिक्षक सगळं सांभाळून घेतात. आणि निवासी शाळा म्हणजे ही शिक्षक लोक पण त्यांच्यासाठी इथंच थांबतात, त्यांना काय लागतं काय नाही ते सगळं बघतात.
तुला साधारण इथं परत यायला आवडेल का?
हो, मी पुन्हा पण इथे येते आणि मागच्या वेळेस पण आम्ही इथं येऊन जायचो. 2-3 वेळा आम्ही इथं आलो होतो आणि इथून पुढं पण आम्ही इथं येईल.
मी गायकवाड संस्कृती राकेश. मी श्री पद्ममणी जैन महाविद्यालय ह्या शाळेत शिकते, FY BComला. आम्ही NSSच्या कॅम्पमधून इथं आलो होतो, मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये. इथे येऊन खूप छान वाटलं आम्हाला. आपली लाईफ आणि ह्या मुलांची लाईफ किती वेगळी असते हे आज कळलं. ते मुलं किती इनोसंट असतात, त्यांना किती छोट्या छोट्या गोष्टीमधनं आनंद मिळतो हे आज इथे येऊन समजलं. आज आम्ही यांच्यासोबत NSS कॅम्पमधनं यांच्यासोबत रक्षाबंधन साजरा केला. त्यांना आम्हाला जेवढं काही थोडंफार देता आलं तेवढं दिलं. बघू आम्ही ह्यानंतरही प्रयत्न करू, यांना भेट देऊ, यांच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करू, यांना छान वाटेल असं काहीतरी करू.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.